श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे होळी. आपण संध्याकाळी होळीची पूजा करणार, त्यानंतर उद्या होळी होळीच्या राखेचे अतिशय चमत्कारिक उपाय आपल्याला करायचे आहे. तर हे उपाय काय आहे याबद्दलच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं की होळी जिथे पेटवली जाते तिथे गाईच्या गौऱ्या तसेच लाकडं यांनी होळी पेटवली जाते. आता उद्या तुम्हाला तिथली थोडीशी राख आपल्याला आणायची आहे. सकाळी उठून आपल्याला हे राख आणायचे आहे. आंघोळ न करता गेले तरी सुद्धा चालेल. राख घरी आणल्यावर सगळ्यात अगोदर आपल्याला चिमूटभर राख जे आहे ते आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. राख जे आहे ते तुम्हाला शरीराला लावायचे आहे. याने ज्या व्यक्तीला ग्रहबाधा असेल, काही तंत्रबाधा असेल तर ती नकारात्मकता प्रभाव दूर होते. ज्या व्यक्तीवर कोणी करणी बाधा, नजरदोष किंवा मग आपल्या घरात नकारात्मकता असेल, आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल तर ते सुद्धा निघून जाते. म्हणून सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला चिमूटभर होळीची जे राख आहे ते नक्कीच तुम्हाला टाकायचे आहे. हा सर्वात पहिला उपाय जो आहे तो सर्वांनी आवर्जून सकाळीच आपल्याला करायचा आहे. यानंतर जी व्यक्ती नेहमी आजारी असते तिने होळीची जी राख आहे ते घेऊन पूर्ण अंगाला लावून घ्यायची आहे किंवा मग थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला टाकून ते शरीरावरती शिंपडायचं आहे. आता आपल्याला सुद्धा बऱ्याच वेळा शरीर खूप जड होत असते किंवा आपण आजारी झाले किंवा आपलं डोकं दुखत असतं, शरीर जड पडणं, कधी कधी आपलं डोकं दुखतं तर काही काही करू वाटत नाही. तर अशा वेळेस आपण सुद्धा ही राख आपल्या अंगावर लावायची आहे. तसेच मुलांच्या बाबतीत सुद्धा होत असेल तर त्यांना सुद्धा तुम्हाला लावायचे आहे किंवा मग त्यांना थोडीशी त्यांच्या अंगावर ते पाण्यात टाकून शिंपडायचे आहे. त्यांना अभ्यास करू वाटत नाही किंवा मग हट्टी किंवा तापट मुलं असतील, घरामध्ये नकारात्मकता, वास्तुदोष असेल तर अशा बऱ्याचशा अडचणी आपल्या घरात येत असतात. तर अशा वेळेस या होळीच्या राखेचे अनेक उपाय आपण आपल्या घरामध्ये करू शकतो. वर्षातून एकदाच हे उपाय आपल्याला करता येतील. यानंतर पुढचा उपाय, होळीची राख आपल्याला एका लाल कपड्यात गुंडाळून ते तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये ठेवायचे आहे. यामुळे अनावश्यक खर्चाला आळा बसतो. धन वाचवण्यासाठी खूप प्रभावी उपाय आहे. आपण जे काही अनावश्यक खर्च करत असतो ते होत नाही आणि लक्ष्मी जे आहे ते टिकून राहते. तसेच तुमच्या घरात कोणी जर आजारी असेल, बेडवरच आहे, त्यांना काहीतरी मोठा आजार आहे किंवा किंवा मग ते नेहमी आजारी राहतात, तर अशासाठी त्यांच्या आरोग्यात सुधार आणण्यासाठी आपण होळीची राख जे आहे ते त्यांच्या उशीखाली ठेवायचे आहे. एका कागदात बांधून ते तुम्ही त्यांच्या उशीखाली ठेवू शकतात. बघा, हा उपाय केल्याने जुन्याहून जुना आजार सुद्धा बरा होण्यास मदत मिळते.
तसेच कोणाची नजर दोष तुमच्या घराला लागली असेल, कोणी करणी बाधा काहीही तुमच्या घरावर केलं असेल, नकारात्मकता घरात असेल तर यासाठी तुम्हाला थोडीशी होळीची राख घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी तसेच जाड मीठ जे असतं ते जाड मीठ थोडंसं घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे एक लाल कपड्यात तुम्हाला बांधायचं आहे आणि आपल्या घरात एका जागेवर ठेवायचे आहे. तुम्ही वरती बघा, आपण सामान ठेवण्यासाठी बनवतो माड, तिथे सुद्धा ठेवू शकतात किंवा मग अगदी घरात कुठेही ठेवू शकतात. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून तुम्ही कुठेही हे पोटली जे आहे ते तुम्हाला ठेवायचे आहे. घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. तसेच आपल्या घरात काही नकारात्मकता असेल ते सुद्धा निघून जाईल. त्यानंतर ही राख जी आहे ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकतात. तुमचं शॉप असेल, व्यवसाय असेल तिथे सुद्धा तुम्ही हे ठेवू शकतात. यामुळे तुमच्या बिझनेसमध्ये वाढ होईल आणि घरात जर आपण ठेवली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहील. त्याचसोबत हे राख तुम्हाला मुख्य दरवाजावरती उंबरठ्यावरती सुद्धा टाकायचे आहे. थोडी थोडीशी तुम्हाला उंबरठ्यावरती टाकायची आहे, त्यामुळे कोणत्याही बाधेपासून आपल्या घराचं संरक्षण होत असते. त्यानंतर आपल्या घरातल्या सर्वांनी लहानपासून तर मोठ्यापर्यंत आपल्या कपाळाला हे भस्म, याला आपण भस्म सुद्धा म्हणत असतो, तर हे राख तुम्हाला सर्वांच्या कपाळावर लावायचे आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा नजर दोष लागणार नाही. तसंतर पुढचा उपाय जो आहे तो होळी जाळल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण ते राख आणतो ते पुरुषांनी आपल्या कपाळी लावायचं आहे आणि महिलांनी ते आपल्या मानेवर लावायचे आहे. हा उपाय केल्याने सर्व प्रकारच्या वाईट दृष्टीपासून तुमचा बचाव होऊ शकतो. तर अशा प्रकारे या होळीच्या राखेचे अतिशय खूप चांगले उपयोग आपण करून घेऊ शकतो. होळी साजरी झाल्यानंतर होळीची जी राख आहे ती सुद्धा आपल्याला उपयोगात आणायची आहे. तर हे जे काही उपाय आहे ते होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या आपल्या धुलिवंदनला आपण करू शकतो. वर्षातनं एकदाच आपण हे उपाय करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्या सकाळी थोडीशी राख आणायची आहे आणि त्याचे हे काही प्रभावी उपाय जे आहेत, चमत्कारिक उपाय जे आहे ते आपल्याला करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.